कॅम्प एज्युकेशन सोसायटीचे ITI मध्ये आपले स्वागत आहे. ITI welder trade बद्दल थोडक्यात माहिती. अभ्यासक्रम मुदत 1 वर्ष. NSQF level 3. वेल्डिंगची ओळख. वेल्डिंग ही एक महत्त्वाची प्रक्रिया आहे जी उष्णता, दाब किंवा दोन्ही वापरून साहित्य, विशेषत धातू किंवा थर्मोप्लास्टिक्स जोडण्यासाठी वापरली जाते. बांधकाम, उत्पादन, ऑटोमोटिव्ह, एरोस्पेस आणि ऊर्जा यासह विविध उद्योगांमध्ये हे एक मूलभूत कौशल्य आहे. आधुनिक जीवनासाठी आवश्यक असलेल्या संरचना, यंत्रसामग्री आणि उत्पादने तयार करण्यात वेल्डिंग महत्त्वाची भूमिका बजावते. वेल्डिंगची व्याप्ती विस्तृत आणि वैविध्यपूर्ण आहे, ज्यामध्ये विविध अनुप्रयोग आणि उद्योगांचा समावेश आहे. काही प्रमुख क्षेत्रांमध्ये हे समाविष्ट आहे: इमारती संरचना, पूल आणि पायाभूत सुविधा, यंत्रसामग्री, उपकरणे आणि ग्राहकोपयोगी वस्तूंचे उत्पादन, वाहनांचे घटक तयार करणे आणि दुरुस्त करणे, विमान आणि अंतराळयानासाठी साहित्य जोडणे, पॉवर प्लांट, पाइपलाइन आणि अक्षय ऊर्जा प्रणाली बांधणे आणि देखभाल करणे. उच्च दर्जाच्या वेल्डिंग सेवांची आवश्यकता असलेल्या विविध उद्योगांमुळे कुशल वेल्डरची मागणी लक्षणीय आहे. वेल्डरच्या मागणीत योगदान देणारे काही घटक हे आहेत: वाढत्या पायाभूत सुविधा प्रकल्प आणि बांधकाम उपक्रम, उत्पादित वस्तू आणि उपकरणांची वाढती मागणी, एरोस्पेस उद्योगांमध्ये विशेष वेल्डिंग कौशल्यांची आवश्यकता, वीज प्रकल्प, पाइपलाइन आणि अक्षय ऊर्जा प्रणालींमध्ये वेल्डरची आवश्यकता, विद्यमान संरचना आणि उपकरणे दुरुस्त करण्यासाठी आणि देखभाल करण्यासाठी वेल्डरची सतत आवश्यकता. एकूणच विविध उद्योगांमध्ये उच्च गुणवत्तेच्या वेल्डिंग सेवांच्या गरजेमुळे कुशल वेल्डरची मागणी मजबूत राहण्याची अपेक्षा आहे. अधिक माहितीसाठी संपर्क: श्री बसवराज विभूते, प्राचार्य.